आज मी तुमच्यासोबत मस्त छान झटपट तयार होणारी व्हेज थाली शेअर करणार आहे, जी तुम्ही दीपावलीच्या सणामध्ये कधीही बनवू शकता. दीपावली दिवशी बनवू शकता किंवा भाऊबीजेला किंवा पाडव्याला. सिंपल रेसिपी आहेत, झटपट बनवून तयार होतात. नेमकं सणा दिवशी आपल्याला एका थाली बनवायची असते, म्हणजे भाऊबीजेला, पाडव्याला, पण आपण मेनू काय बनवावा हा हेच गोष्ट सुचत नाही, कारण सणाचं खूप सारं गोडधोड झालेलं असतं. मग आजची ही थाली तुमच्यासाठी स्पेशल आहे. खूप छान चटपटीत रेसिपी आहेत, मस्त तुमचा भाऊही खुश होईल आणि पाडव्या दिवशी पाहुणेही खुश होतील किंवा दीपावलीला बनवू शकतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता रेसिपी सुरू करूयात. सगळ्यात पहिली मी भाजी बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी दहा पंधरा काजू, थोडेसे खरबुजाचे बी आणि थोडंसं खोबरं मिक्सरमध्ये पाणी घालून फिरवून घेतलं. गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की लगेचच जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली. चिमूटभर जिरे, चिमूटभर मोहरी घालून घेतली. सोबतच मध्यम आकाराचा एक कांदा बारीक सरकट करून घातला होता. छान गोल्डन कलरवर कांदा भाजून घेतला आणि एक मोठा चमचा अद्रक, लसण आणि कोथिंबीरीची आबडधोबड उकळा ठेचून घेतलेली पेस्ट घालून घेतली. मिनिटभर पेस्ट कांद्यासोबत परतून घेतली आणि नंतर टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो देखील छान दोन मिनिट परतून घेतला. टोमॅटो परतून झालं की लगेचच इथं मी भाज्या घालून घेतल्या. आता मी भाजी बनवत आहे गोबी, मटर आणि बटाटा मिक्स करून घेतलेला आहे. थोडीशी गोबी, थोडे दोन बटाटे आणि बाकी मटर. आणि या भाजीमध्ये मी पनीर देखील वापरणार आहे, पण नंतर पनीर घालून घ्यायचं आहे. तर आता इथं छान मटर, गोबी, बटाटा, कांदा वगैरे सोबत छान दोन तीन मिनिट परतून घ्यायचा. छान थोडंसं गोबी मटर परतून झालं की इथं मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये इथं मी घालून घेत आहे एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडासा मी इथं मटण मसाला घालून घेत आहे. चवीनुसार मीठ. आता मसाले तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲड करू शकता, पण मी जे मसाले वापरले आहेत ते मसाले या भाजीला खूप भारी टेस्ट देतात. एकच नंबर, जशी लग्नात भाजी बनवून तयार होते का तशीच आपली भाजी देखील तयार होते. आता इथं मसाले भाज्यांसोबत मिक्स करून घेतल्यानंतर आपण काजू वगैरेची जी पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट देखील इथं टाकून घ्यायची आणि छान भाजीसोबत दोन मिनिट मिक्स करून घ्यायची. नंतर इथं ज्या मिक्सरच्या भांड्यात मी ही पेस्ट तयार करून घेतली होती त्यात थोडंसं पाणी घालून भांडे छान धुवून व्यवस्थित पाणी घालून घेतलं. नंतर तुम्हाला भाजी किती घालायची बनवायची त्याच्या हिशोबाने इथं पाणी ॲड करायचं. पाणी ॲड केल्यानंतर छान गॅस आता मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवर भाजी आपल्याला चांगली पाच सात मिनिट शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला उकळी फिट उकळी फुटायला सुरुवात झाली आहे. भाजी मध्यम गॅसवर छान पाच मिनिट शिजवून घ्यायची आणि भाजी शिजून पाच मिनिटानंतर गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर छान पाच मिनिट भाजी रशी उतरायला ठेवून घ्यायची. नंतर लगेचच आपल्या भाजीचा कलर चेंज व्हायला सुरुवात होते. सुरुवातीला तुम्हाला आता ही थोडीशी हलकी लालसर म्हणजे पांढरी पांढरी भाजी दिसत आहे, पण जशी जशी भाजी रशी उतरन तशी तशी तिचा कलर चेंज होतो. भाजी उकळल्यानंतर मी इथं शंभर ग्रॅम पनीर घालून घेतला होता. तुम्हाला पनीर किती घालायचा त्याच्या हिशोबाने तुम्ही पनीर घालून घेऊ शकता. आता भाजी छान पाच सात मिनिट रशी उतरायला ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त तेल सुटलं आहे भाजीला आणि भाजीचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता पनीर भाजीत वरतून थोडंसं बटर घालत आहे आणि थोडीशी कोथिंबीर भरभरून भुरभुरून देत आहे. अगदी झटपट बनवून भाजी तयार होते आणि खायला देखील टेस्टी लागते. दररोज दररोज तर त्याच भाज्या बनवतो आपण, पण काहीतरी वेगळं सणासुदीत ही भाजी नक्की तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा. मटर पनीरची भाजी, मटर पनीर आणि गोबी आलूची भाजी मिक्स खायला खूप भारी लागते. जशी मिक्स व्हेज असते ना त्याच पद्धतीने याची चव येते. चला मग आता आपण पुढची रेसिपी पाहून घेऊयात. पुढं मी बनवला होता मस्त छान असा व्हेज पुलाव, जो खायला एकच नंबर लागतो आणि बनवायला अगदी सोपा आहे. दहा मिनिटात तुम्ही इझिली बनवून तयार करू शकता. हा पुलाव बिलकुल लग्नाच्या पंक्तीत बनवत लग्नाच्या पंक्तीतला पुलाव असतो का आपण लग्नात गेल्यानंतर एकदम तशाच टेस्टचा हा पुलाव बनवून तयार होतो. आता पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं, चिमूटभर मोहरी, चिमूटभर जिरे, खडे मसाले घालून घेतले आणि मोठा एक चमचा अद्रक लसूण कोथिंबीरीची आबडधोबड ठेचलेली पेस्ट घातली आहे. ही पेस्ट अशीच वापरायची म्हणजे भा भाज्याला आणि भाताला जी टेस्ट असते ना ती खूप भारी येते. नंतर मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक सरकट करून घातले, छान परतून घेतले, सोबत टोमॅटो घालून घेतला. नंतर मी इथं गोबी, शिमला मिरची, मटर, गाजर या सर्व भाज्या कट करून ठेवलेल्या होत्या, सोबतच बटाटा ह्या सर्व भाज्या घालून घेतल्या. छान चार पाच मिनिट भाज्या मिक्स करून फ्राय केल्या. सोबतच मी इथं गरम मसाला, मटन मसाला, लाल तिखट घालून घेतलं. हळद वापरायचा, हळद इथं भातात हळद आपल्याला या भातात वापरायची नाही आहे. तर आता स्वच्छ तांदूळ धुवून घातले, सोबतच बटर घातलं आहे. तांदूळ तुम्ही जिरा राईस वापरू शकता, लॉंगवाला बासमती वापरू शकता, तुम्हाला हवा तो वापरू शकता. मी इथं एक हजार आठ तांदूळ वापरला आहे.
तो जिरे जिरा राईस असतो ना त्याच पद्धतीचा असतो, मस्त छान भात होतो. आता तांदूळ मसाले छान दोन तीन मिनिट मिक्स करून घेतले. जेवढे तांदूळ तुम्ही मसाल्यासोबत तेलात परतून घेता छान तेवढा भात सुटसुटीत होतो. आता इथं तांदूळ मिक्स केल्यानंतर पाणी घालून घेतलं. एक वाट्या तांदळासाठी दोन वाट्या पाणी घालायचं आणि वरतून चवीनुसार मटर चवीनुसार मीठ घालायचं. आणि जे मी बटर घातलं आहे ना भातात, बटर नसेल तुमच्याकडं तर दोन चमचे तूप घालून घ्या. बटर किंवा तूप ह्या भातामध्ये आवर्जून वापरा. मस्त आणि छान हा भात बटर तुपाने खायला होतो. पाच सात मिनिट मध्यम गॅसवर भात शिजून पूर्ण गॅस कमी केला. पाण्याचा शितोडा देऊन पूर्ण दहा मिनिट भात पाच सात मिनिट परत भाताला वाफ देऊन घेतली आणि पूर्ण पंधरा मिनिटात असा तुमचा भात तयार झालेला असेल. मस्त चमचमीत असा हा इथं व्हेज पुलाव बनून तयार आहे. तर आता वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडं. आता मी भज्याचं पीठ मळून घेत आहे. इथं घेतलेलं आहे एक वाटी बेसन, दोन बटाटे कद्दूकस खिसून घेतलेले आहेत, साली काढून स्वच्छ धुवून. सोबतच मध्यम आकाराचा एक कांदा लांबसर कट करून घेतला, कोथिंबीर घालून घेतली, हळद मीठ तिखट घातलं, थोडासा ओवा हातावर क्रश करून घातला, थोडेसे कच्चे जिरे घालून घेतले आणि पाणी वगैरे याच्यात काही घालायचं नाही, विदाऊट पाण्याचं हे पीठ मळून घ्यायचं. कारण इथं कांदा घातलेला आहे आणि जो बटाटा घातलेला आहे त्याच्यात मॉइश्चर खूप सारं आहे, त्याच्यामध्येच हे पीठ मळून होतं. तर मीठ थोडं भाज्याला ना जपून वापरायचं, कारण थोडं टाकलं तरी जास्त होतं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं भाज्यात आणि पीठ मिक्स करून घ्यायचं. तर इथं आपलं भाज्याचं पीठ तयार झालेलं आहे. लगेचच आपल्याला आता पुऱ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पुऱ्याच्या पिठासाठी इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे दोन वाट्या, सोबतच इथं घालून घेणार आहे अर्धी वाटी बारीक रवा, सोबतच मी इथं मोठे दोन चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, चिमूटभर हळद आणि थोडासा ओवा हातावर क्रश करून घातला आहे, थोडेसे कच्चे जिरे घातले आहेत, अर्धा चमचा मी इथं आपल्या काळ्या मिऱ्याची पावडर घालून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं का नाही थोडीशी लाल चटणी वापरली तरी चालेल. तर मी थोडंसं तेल घालून घेतलं, सर्व जिन्नस पीठ सर्व जिन्नस छान पिठात मिक्स करून घेतल्या आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलं. मस्त आज मी मसाला पुरी करत आहे. तर नॉर्मल पुऱ्या तर आपण नेहमीच बनवतो, पण थोडंसं थालीत काहीतरी वेगळं म्हणून मी मसाला पुरी बनवलेली होती. तर पुऱ्याचं पीठ देखील इथं मी मळून घेतलं. पीठ मळून झालं की लगेचच मी इथं सिंपल साधी आणि झटपट तयार होणारी फक्त काकडीची आणि गाजराची कोशिंबीर तयार करून घेतली. ज्याच्यासाठी एक काकडी मी खिसून घेतलेली होती, एक गाजर खिसून घेतलं होतं. काकडीचं आणि गाजराचं साल काढून मग खिसलेलं, बारीक अद्रक खिसायच्या खिसणीने. सोबतच मी इथं काळ्या मिऱ्याची फूट घालून घेतली, थोडीशी काळ्या मिऱ्याची पावडर.
चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि मीठ मी इथं काळं मीठ वापरलेलं आहे. कोशिंबीर कोशिंबिरीमध्ये काळं मीठ खायला खूप भारी लागतं. सोबतच मी इथं चार चमचे दही घालून घेतलेलं आहे. दही डायरेक्ट फेटून वगैरे खाय घेतलं नाही, चांगलं मस्त घट्टसर घरी बनवलेलं दही होतं, डायरेक्ट दही घालून घेतलं आणि चमच्यानी सर्व जिन्नस मिक्स करून घेतल्या. तर एक नंबर अशी ही गाजराची आणि ककडीची कोशिंबीर खायला लागते. नेहमी तर आपण दररोजची बनवतोच, पण ह्या पद्धतीची कोशिंबीर ही खायला खूप भारी लागते. शक्यतो पुलावसोबत तर मस्तच लागते. वरून कोथिंबीर घालून कोशिंबीर मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेली. सोबतच आता लगेच मी इथं पापड तळायला घेतले. मस्त छान इथं पापड तळून झाले. पापड तळून झाले की लगेचच मी इथं भजे तळायला घेतले. तर साधे मस्त उडदाचे पापड मी घेतलेले होते. तुम्हाला वेगळे घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. हे पापड आमच्या घरी आवडीने खाल्ले जातात. पापड तळून झाले की लगेचच इथं मी बटाट्याचे मस्त खेकडा भजे बनवले. तुम्हाला गोलसर बनवायचे असतील तरी चालतील, पण मी मस्त आज आवर्जून थोडंसं वेगळं म्हणून मी इथं खेकडा भजी बनवलेली होती. मस्त खेकड्याच्या आकाराची आपली इथं भजी तयार झाली. ह्याला खेकडा भजी का बरं म्हणतात? कांद्याच्या भज्याला खेकडा भजी म्हणतात ना. तर आज मी बटाटे खिसून घातले आहेत म्हणून मी बटाट्याच्या भज्यालाही खेकडा भजी म्हणत आहे. आपले भजी तळून झाले. भजी तळून झाले की लगेचच मी इथं पुऱ्या बनवायला घेतल्या. लगेचच मी इथं पुऱ्या बनवायला घेतलेल्या होत्या. तुम्ही डायरेक्ट एक चपाती लाटून त्याच्या पुऱ्याही कट करून घेऊ शकता. मी पण इथं एक एक पुरी लाटून घेतलेली होती. मस्त छान अशा आपल्या इथं पुऱ्याही लाटून झाल्या. पुऱ्या लाटून झाल्या की लगेचच पुऱ्या तळायला घेतल्या. म्हणजे सर्वच पुऱ्या लाटल्या नव्हत्या, मी पाच सहा लाटून घेतल्या आणि जशा तळत्याल तशा मी लाटत होते. मस्त छान टंबसर अशा आपल्या पुऱ्या फुगत होत्या. तुम्ही पाहू शकता मस्त अशी खरपूस आपली इथं पुरी तळून तयार झालेली आहे आणि ठम टंब फुगली आहे, फुगली देखील आहे. तर इथं आपली थाली तयार झाली. लगेचच मी थाली भरायला घेतली. मस्त कोशिंबीर ठेवून घेतली, बाकीच्या सर्व जिन्नस भरून घेतल्या. तुम्हाला थालीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नॉर्मल स्वयंपाक तर आपण नेहमीच बनवतो, पण थोडंसं डिफरंट, त्यातली त्यात थोडंसं वेगळं काहीतरी एक्सपेरिमेंट करून आपण अशी थाली बनवू शकता. म्हणजे कांद्याच्या जागेवर भजे, बटाट्याचे भजे, आपल्या दररोजच्या कोथिंबीरी कोशिंबिरीच्या जागेवर इथं ककडीची आणि गाजराची कोशिंबीर, भाजी थोडी मिक्स, पुलाव देखील थोडासा मिक्स आणि पुऱ्या साध्या करायच्या ऐवजी मसाला पुऱ्या. आणि दीपावलीमध्ये आपल्याकडं खूप सारं गोड बनवलेलं असतं. माझ्याकडं होते रवा लाडू आणि त्याची रेसिपी पाहिजे असेल तर चॅनलला आहे रेसि तुम्हाला आजच्या रेसिपी कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या रेसिपी म्हणजे आजच्या थालीतल्या रेसिपी किंवा थाली थालीत तुम्हाला एखाद एखादा आणखीन रेसिपी ॲड करायची असली तर डाळ वगैरे करू शकता, तुमची मर्जी. पण सिंपल झटपट तयार होणारी सा थाली मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर सबस्क्राईब करूनच जा मंडळी. परत भेटू अशाच नवीन काहीतरी रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांची काळजी घ्या. Bye bye.